कर्माचा सिद्धांत भाग पहिला. कर्माचे फळ मिळायला वेळ लागतो, पण ते मिळते तेव्हा संपूर्ण आयुष्य बदलून जाते. वाईट कर्माचे छायाचित्र उशिरा उमटते, पण त्याचा ठसा खोलवर बसतो. चांगले कर्म भले कोणी पाहत नसेल तरी ते नशिबात नोंदवले जाते. एक दिवस येतो जेव्हा तुमचे चांगले कर्म तुमच्यासाठी देवासारखे उभे राहते. कर्म कधीही गुप्त राहत नाही. ते तुमच्या चेहऱ्यावर, नजरेत, आयुष्यात प्रगट होते. तुम्ही कोणाला काय दिले तेच तुमच्याकडे परत येते. म्हणून ज्या क्षणी तुम्ही कोणालाही दुःख देता, त्या क्षणाला तुमचे नशीब मागे सरकायला लागते. प्रत्येक कृती एक बुमरेंग आहे. ती फेकताना जरा भान ठेवा, कारण ती परत येणारच आहे, नक्की आणि अचूक. जगावर विजय मिळवणे सोपे आहे, पण स्वतःच्या वाईट कर्मांवर विजय मिळवणे खूप अवघड आहे. जो स्वतःचे कर्म शुद्ध ठेवतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी, शांत आणि दिव्य होतो. कधी देव बोलत नाही, पण कर्म तुमच्यासोबत संवाद करते. त्यातूनच संधी, संकट, सुख आणि शिक्षण मिळते. म्हणून देवापेक्षा कर्माला प्रार्थना करा, कारण तेच तुमचे खरे भविष्य आहे. कधी वाटते आपल्यावर अन्याय होतोय, पण खरे तर तो पूर्वजन्मीच्या कर्मांचा हिशोब असतो. कर्म न्याय देतो, पण वेळ लागते. तो उशीर अटळ आहे. तुमचा आजचा संयम तुमचे उद्याचे सुख ठरवतो. वाईट बोलणाऱ्यांना उत्तर न देणे हेही एक थोर कर्म असते. तुमची शांतता तुमचे साधन आहे. तुमचे कर्म तुमचे शस्त्र आहे. कर्म म्हणजे सक्ती नाही, ती निवड आहे. प्रत्येक क्षणात तुम्ही काय करता हे तुम्ही ठरवता. कोणालाही दोष देण्याआधी स्वतःच्या कर्मांकडे बघा, कारण इतरांचे वागणे बदलणे अवघड आहे, पण स्वतःचे कर्म बदलणे तुमच्याच हातात आहे. स्वतःला वाईट कर्मापासून वाचवणे हेच खऱ्या अर्थाने पुण्य आहे आणि हे पुण्यच तुम्हाला संकटांपासून वाचवते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.